कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या सुखकर्ता निवासस्थानी गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहात आणि आनंदात आगमन झाले. यावेळी महेंद्र शेठ घरत यांनी सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी त्यांनी कैलास मानसरोवर यात्रेचा अविस्मरणीय अनुभव उपस्थितांसमोर सांगितला. श्रद्धा, चिकाटी आणि आध्यात्मिक उंची व यात्रेमुळे आपल्या आयुष्यात कशी नवीन ऊर्जा मिळाली हे त्यांनी मनोगतातून मांडले. यावेळी आपल्या यशस्वी प्रवासात धर्मपत्नीचा साथ, आदर व प्रेम हाच सर्वात मोठा आधार असल्याचं त्यांनी भावनिक शब्दात व्यक्त केले. गणपती बाप्पाच्या आगमनाने सुखकर्ता निवासात भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाचे वातावरण यावेळी पाहायला मिळाले.
आता आपण आज सर्व महाराष्ट्रभर, भारत वर्षभर, मग भारत खंड आपण जसं बोलतो तर फार मोठा अफगाणिस्तानपर्यंत भारत होता.
आणि अगदी तुम्ही सर्व देशामध्ये जर गेलात, पूर्वेचे जे कंबोडिया, व्हिएतनामपासून राष्ट्र आहेत, हा अतिशय हिंदू धर्म नेपाळपासून सर्व फार मोठ्या प्रमाणात आहे. पण आता भारतवासीय सर्व जगभर आहेत, अमेरिकेपासून न्यूझीलंडपर्यंत सर्व अर-, अरब कंट्रीज तुम्ही जाल, साऊथ अमेरिका, साऊथ आफ्रिका आणि सगळ्या ठिकाणी गणपती बाप्पाचं आज मोठ्या जोराशोरा जोशामध्ये आगमन होत असते. ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये त्यांचं आगमन होत असते. आणि महाराष्ट्रभर सर्व जे लोक ज्यांचे नातेवाईक आहेत ते या निमित्ताने येत असतात, कारण गणपती फेस्टिवल फार जोऱ्या जोरामध्ये सेलिब्रेट केलं जातं म्हणून. आणि यावेळेला महत्त्वाचं असं आहे का कैलास मानसरोवरची दुसऱ्या टप्प्याची यात्रा करण्याची संधी मिळाली. बाप्पाच्या आशीर्वादानं अतिशय कठीण अशी जी परिक्रमा आहे ती पूर्ण करण्याचा मला योग मिळाला. पण यावरचे बाप्पा अतिशय विशिष्ट आहेत. आपण सर्वांना तुम्ही जेवढे आले त्यांच्या त्यांच्यावर कैलास मानसरोवर जलाचा छिडकाव आपल्या गुरुजींच्या माध्यमातून करण्यात आला. कारण आपण एकच आहे का वसुधैव कुटुंब, म्हणजे आपण ज्या पद्धतीनं हे जगच आपलं घर आहे आणि सर्वांचं कल्याण झालं पाहिजे. आणि ही भूमिकाच घेतली, जसं आपण सांगितलं की दोन हजार तीन मध्ये गणपती बाप्पाची आराधना किंवा सुरुवात ही आई वडिलांच्या हस्ते आपण जुन्या घरामध्ये केलेली होती. आणि आज आपण तुम्ही धरा का याच्यामध्ये जवळजवळ वीस बावीस वर्ष आज याला होत आहेत. आणि एवढी भरभराट गणपती बाप्पाच्या माध्यमातून झाली का निश्चितपणे बाप्पांचा हात आहे. आपण माहित आहे, आपण जिथं जिथं उभं आहोत त्या नावच सुख करत आहे. समोर तुम्ही पाहिलं तर सिद्धिविनायक आहे, पुढे गेलं तर रिसॉर्ट नाव वक्रतुंड आहे. आपण गणपती बाप्पांचा आणि हे त्याचं घर आहे, आपलं नाही. आपण तो मालक आहे, आम्ही नोकर समजून काम करतो. या सुखकर्त्यामध्ये जो पण गोरगरीब येईल त्याला मदत करण्याची ताकद दे एवढंच मागतो. आणि इथून खाली हातानं कोण रिकामा परत जात नाही एवढीच आमची आराधना असते. आणि त्याच्यामुळेच आमचं आयुष्य सुखकर झालंय सर्व कुटुंबाचं. आता इथे आपण पाहिले सर्व माझे चुलत बंधू आहेत, आठ काका आहेत, सगळ्या प्रॉपर्टीज अडकलेल्या होत्या. बाप्पाच्या आशीर्वादानं सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. म्हणजे आज तुम्ही जावा का आमच्या आजोबांची जे नारायण देव घर त्यांची कृपा आहे, शंभर दोनशे कोटीची प्रॉपर्टी या आठ मुलांमध्ये आणि त्यांच्या नातवंडामध्ये आजी सगळे एन्जॉय करतात. तर ते नारायण देव त्यांची आमच्या कृपा आहे, आमच्या वडिलांच्या आमच्या काकांची सर्वांची कृपा आहे. आणि बाप्पाच्या आशीर्वादाने सगळ्या प्रॉपर्टीज व्यवस्थित मार्गी लावण्याचं काम सुद्धा मला करता आलं, कारण मी एक कुटुंबाचा प्रमुख आहे. शेवटी मी पुढे आहे, नुसतं महेंद्र घरत पुढे जाऊन जमत नाही, तर त्याच्याबरोबर सर्व नातेवाईक गेले पाहिजे, भावकी गेली पाहिजे, गावकी गेली पाहिजे. गाव सगळ्यात सुंदर गाव बनवू शकलो ही बाप्पाची कृपा आहे. हे नवी मुंबईमध्ये जेवढे टॉपर सगळे नेते आहेत दिग्गज, त्यांच्या गावांमध्ये जा, आणि महेंद्र घरच्या गावातमध्ये या. तुझं प्रवेशद्वार एक कोटीचे केले, सगळं जे आहेत अगदी डोहाले जेवण, वाढदिवस, कुठलाही कार्यक्रम करा, फ्री ऑफ कॉस्ट कुठेही मिळत नाही व्यायामशालेपासून. आणि स्वच्छ सुंदर असं गाव बनवण्याचं काम केलं. चांगलं मैदान, दोन तलाव असतील, सुंदर आता मोठा आठ कोटीचं मंदिर आकार घेते, ते शेवटच्या टप्प्यात आहे, आता काय सुरू झालं आहे. म्हणजे सगळी कामं करताना गावकी भावकी कुटुंब सगळ्यांना समजलं, परंतु हा जगच माझं कुटुंब आहे समजून मला काम करावं लागतंय. मी नेपाळमध्ये गेलो तर लोकांच्या अपेक्षा आहेत, मी लंडनमध्ये गेलो तरी अपेक्षा आहेत. म्हणजे जगाचा नेता होण्याचा मान बाप्पाच्या निमित्ताने यावेळेला मोरोक्कोच्या अधिवेशनामध्ये मी निवडून आलो. म्हणजे तुम्ही जरा का साडेनऊ कोटीच्या मोठ्या अशा बलाढ्य महासंघावर इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट फेडरेशन निवडून यायचं, मग कधी स्वप्नात जे पाहिलं नाही ते केलं. पहिली अठराची जी कैलास मानसरोवर यात्रा आम्ही दोघांनी सपत्नीक केली, त्यानंतर एवढा फरक पडला. आणि आता यात्रेला गेलं तर अनेक लोकांनी विचारलं का इथून माणूस मरतो परत जात नाही, तर तुम्ही पुन्हा काय यात्रा करताय? त्याला एवढा भरभरून दिला का माझ्या डोक्यात डोकंच चालत नाही. का घर नवीन जुना बंगला होता तोडून नवीन बंगला बांधावा लागला, छप्पर पारखे दिला, आणि एवढ्या लोकांचा भला करता आला. हजारो लोकांना आपण घरांना मदत केली असेल, गोरगरिबांना मदत केली असेल, डायलिसिस होणाऱ्या रोग्यांना आणि अनेक मुलाच दत्तक घेऊन आपण काम करतोय. तर आपण माझं जे जगणं आहे ते बाप्पाच्या आशीर्वादानं जगासाठी आहे, स्वतःसाठी नाही आहे. आणि जो कोण गोरगरीब येईल त्या गरीब गरिबांसाठी आहोत. आणि म्हणून बाप्पा स्पेशल आहेत का बाप्पाच्या आशीर्वादाने ताकद वाढत जाते, वृद्धीकरण होते. आता कैलास टू झाला म्हणजे आता ताकद तुम्ही समजा का कैलास टू मी अजून डबल पॉवर आली. आणि ती कशासाठी पॉवर मागतो, ती मला कोणाचा वाईट करण्यासाठी नाही, जनसामान्याचा भलं करण्यासाठी आहे. आणि म्हणून डोक्याचा डोक्यावर देवाचा हात आहे. आणि म्हणून अनेक लोक जोडले गेलेत. आणि हा बाप्पाच्या माध्यमातून अनेकांचं कल्याण, जे काय पददलित आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्यासाठी काम करावं. आणि बाजूला जे उभे आहेत ते एक महालक्ष्मी उभी आहे, तिच्या आशीर्वादाने माझ्याकडे पैसा आला. मी सगळीकडे सांगतो का शुभांगी बरोबर लग्न झालं म्हणून या मला आणि या संसाराला आकार आला आणि पैशांची कधी कमी पडली नाही. आणि ती फक्त लक्ष्मी सारखी अशी तथास्तु बसली असते, काय बोलत नाही काय नाही, सगळा तिच्या नावावर असेल, पण कधी तिची सही ब्लाइंड सगळे आम्ही घेतो, कधी विचारत नाही. पण तो तिच्यामुळं हा संसार चांगला झाला बाप्पाची, आणि आम्हाला संस्कार तिने आणले. आणि म्हणून निश्चितपणे तिचं पाठबळ आहे आणि म्हणून आपण पुढे जातोय. आणि निश्चितपणे बाप्पा सगळ्यांचं कल्याण करो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोणाचं वाईट नाही तर कोविड सारखं चांगलं वाईट संकट पाहिलं आपण, त्याच्यातून बाहेर गेलो आपण, विसरलो कोविडला, तुला हे दिवस जातील, पण आलो आनंदात राहायला पाहिजे आणि आपल्या ताटातली भाकरी दुसऱ्याला देता आलं पाहिजे. हा बापा, आणि जो लोकांसाठी करेल, मी माझं उदाहरण सांगतो का मी आहे का माहित नाही किती ओढे आहे, किती पैसे द्यायचा विचार नाही करत, पण दारातून कोण परत जात नाही. आणि म्हणून तो माझ्या पाठी उभा आहे. माझी कधी तिजोरी खाली राहत नाही, आणि माझी कधी भरलेली पण राहत नाही, त्या कारण देणाऱ्यांची लाईन आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे बाप्पाचा फार आशीर्वाद आहे आणि फार मनोभावे या पाच दिवस सगळे पै पाहुणे आपल्यासारखे सगळे लोक येऊन जातात. आणि हीच आमची इस्टेट आहे. आमची इस्टेट या बंगला, गाडी, गाड्या किती उभ्या आहेत ते नाही, ही जी माणसं या सुखकर्तामध्ये येतात तो मालक आहे. मी त्याचा हमाल आहे. थोडी येले भांडार धन्याचा हमाल आणि भारव आहे तुम्ही हमाल, आमचा काहीच नाही, हा त्याचा आहे आणि हे शाश्वत आहे, तो राहणार आहे, आमचं माहीत नाही, परंतु आपण चांगली सेवा करण्याचा प्रयत्न करतोय आणि ती बाप्पानी ताकद द्यावी. अहंकार गर्व सगळा गेला पाहिजे आणि जनतेच्या सेवे आपण काम केलं पाहिजे, बाप्पाचं काम केलं पाहिजे, एवढंच. गणपती बाप्पा मोरया.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.